सांगली येथे मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण संपन्न होणार आहे. या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, विनोदजी तावडे, खासदार विशालदादा पाटील या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचे अनावरण होणार आहे, अशी माहिती या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो चार तारखेला दुपारी दोन वाजता. त्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.